हो खरे आंधळे तुम्ही आम्ही. आम्हाला डोळेत पण हरिपाठ पाठ नाही, डोळेत गाथा पाठ नाही, डोळेत आम्ही ज्ञानेश्वरी वाचत नाही, डोळेत आम्ही दासबोधाचं पारायण करत नाही. ओ काय लागलं डोळे नाहीत पण गाथा पाठ आहे. वारकरी संप्रदाय संत परंपरेमध्ये आता विषय झाला आमच्या गाडीमध्ये बाबुराव देवडीकर. ओ माढा तालुका देवडी म्हणून गाव आहे. दादासाहेबांचे गुरु बळवंतराव दाते, बळवंतराव दातेंचे गुरु गंगू काका शिरवळकर. गंगूबाई त्यांच्या बायकोचं नाव आहे, काकासाहेब त्यांचं नाव काकासाहेब शिरवळकर. लग्न लागला म्हणून निमित्त आले दोघांचं, पण हो अक्षदा पडल्या फक्त निमित्त आहे, पण बहीण भावंडाप्रमाणे राहिले. आणि शुद्ध असा परमार्थ केला पंढरपूरमध्ये. हो त्यांचं नावच पडलं संप्रदायामध्ये गंगू काका शिरवळकर. हो ते त्यांचा सध्या जो वाडा आहे, तुम्हाला कल्पना असेल, त्या वाड्यामध्ये ब्रह्मराक्षस नावाचं भूत होतं, भूत. ओ यांच्या चिंतनानं, या भजनानं, सेवेने ओ भूत पळून गेलं तिथलं. त्या भूताला नवे नवे त्या भूताला मुक्ती गंगू काका शिरवळकरांनी दिलेली, भूताला मुक्ती दिली. ब्रह्मराक्षस नावाचं भूत होतं. ओ मसनवाडा होता, मसनवाडा तिथं त्यांना जागा नव्हती पंढरपूरमध्ये. नवरा बायकोला त्या तसल्या जागेमध्ये येऊन राहिली. पंढरपूरचे ब्राह्मण सगळे म्हणले, ओ काका, ओ शिरवळकर महाराज राहू नका, ती मसनवाट आहे, मसोटा आहे, अनेक प्रेत जळलेली तिथं भूत आहे ब्रह्मराक्षस नावाचं. औषधामध्ये काय करतं बघू म्हणले. रोज देवा लावायचे, रोज हरिपाठ म्हणायचे, रोज काकडा म्हणायचे, रोज रामायण वाचायचे, रोज महाभारत वाचायचे. त्या चिंतनाने, त्या भजनाने ओ ते रामायण ऐक सुरू केलं आमच्या काकासाहेबांनी. ते ब्रह्मराक्षस नावाचं भूत समोर बसून त्यांचं ते प्रवचन ऐकायचं, भजन ऐकायचं. शेवटी त्या ब्रह्मराक्षसाला भूताला आमच्या काकासाहेबांनी मुक्ती दिली. आणि त्यांच्याच फळावर शिष्य गंगू काका शिरवळकरच्या फळावर शिष्य होते देवडीचे बाबुराव देवडीकर. दोन्ही डोळ्याने आंधळे हे, पण गाथा पाठ केला गंगू काका शिरवळकरांनी. तो काय महाराजांचा अभंग आहे, अभंग आहे का क्षेपक अभंग आहे, ओळखायचं कसं? विस्तवाच्या पाठीसमोर ठेवायची, अभंग म्हणायचा. कशाला महाराज अभंग म्हणायचा, विस्तू जिभेवर ठेवायचा. तुकाराम महाराजांचा अभंग असेल त्यांच्या जिभेला विस्तू पोळत नव्हता. आणि क्षेपक अभंग असेल जिभेला चटका बसायचा. चटका बसला की ओळखायचं क्षेपक अभंग आहे, बाजूला काढा. असे चार हजार ब्याण्णव अभंग मुखत केले काकासाहेबांनी आमचे तुकाराम महाराजांचे. म्हणून आमच्या काकासाहेबाच्या फडावर, आमच्या दादांच्या फडावर, पंढरपूर कुठल्याही फडावर क्षेपक अभंग आमच्या चालत नाही. क्षेपक अभंग आम्ही म्हणू देत नाही, भक्तिगीत आम्ही म्हणू देत नाही. हे आता निघाला सगळा मायेचा बाजार, आई मायेचा बाजार. ह्यांच्या आया कुठं आहेत बघा अगोदर, ती भीक मागते तर उपाशी मरते तर आया ह्यांची. हो आमच्या दाद्या फडा पंढरपूरला येऊन म्हणून म्हणाव लाथा घालतील. हो ती नाटकं इकडं बाहेर समाजामध्ये, पण पंढरी क्षेत्रामध्ये काकासाहेबाचा फड असू द्या, दादासाहेबाचा फड असू द्या, वास्करांचा फड असू द्या, देवकर असू द्या, नामदासांचा फड असू द्या, कबीराचा असू द्या, आजरेकराचा असू द्या, तिथं मोजकं मोजूनच कीर्तन करावं लागतंय. असं गप्पा हाणून जमत नाही तिथं, क्षेत्र आहे ते. त्यांच्या शिष्या तेवढे का दोन्ही डोळ्याला आंधळे होते, अरे आपल्या गुरुनी गाथा पाठ केला, आपण बी गाथा पाठ करावा. ओ दोन्ही डोळे आंधळे, पण गाथा वाचता येत नव्हतं, शाळेत लिहिता येत नव्हतं, शाळेत गेलेच नाही, डोळेच नव्हते. ओ कसा अभ्यास करणार? ओ ते एका मुलाला बोलवायचे अशा, ए मुला इकडे म्हणायचे, अभंग वाच म्हणायचे. त्या मुलाकडून तीन वेळा अभंग वाचून घ्यायचा. त्या मुलानं तीन वेळा अभंग वाचला की या बाबुराव दिवडीकरचा अभंग पाठ व्हायचा. काय बुद्धी असेल. ओ तीन वेळा अभंग ऐकला का की अभंग पाठ. चार हजार ब्याण्णव अभंग या बाबुराव दिवडीकर तोंडपाठ केले. नव्हे नव्हे अभंगाचा क्रम कसा असावा, अनुक्रमणिका कशी असावी, ओ आमच्या बाबुराव दिवडीकरांनी सांगितली. ओ समचरण दृष्टी विठेवरी साडली तेथे माझ्या हरी उत्तीरावो. नाही जरी तुझं मधुर उत्तर नाही दुसरा अभंग आहे. साबत आलो सावा झालो आलो हरच्या जागला तिसरा अभंग आहे. चौथा अभंग आहे. हो तुमचा आपुल्या हिता जो अशी जागता ही जी अनुक्रमणिका तयार केली आमच्या बाबुराव दिवडीकरांनी. आणि शेवटचा अभंग आहे, ओ मागणे ते तुझं प्रत्याय देशील तरी पाहे पांडुरंगा. म्हणून वारकरी संप्रदायामध्ये दिवडीकर गाथा हा फेमस झाला. आमचा वारकरी गाथा घ्यायला गेला तो, ओ बाबा आम्हाला दिवडीकर गाथा द्या. ओ दिवडीकर गाथा म्हणजे दिवडीकर लिहिलं नाही, गाथा तुकारामाचीच आहे, तुकाराम महाराजांचा गाथा आहे. पण देवडीकर महाराजांनी तो क्रम तयार केल्यामुळे देवडीकर गाथा सर्वसामान्य आमचा वारकरी मागतो. ओ देहूकराचा बी गाथा आहे, त्यांची अनुक्रमण वेगळी. दांडेकर मामांचा गाथा आहे जोग महाराजांच्या संस्थेतला, त्यांची अनुक्रमणिका वेगळी. इकडे सुंदर ध्यान भेवेटीवर करकटवर ठेवून या ही सुरुवात आहे. हो काही चार हजार ब्याण्णव आपल्या गाथ्यामध्ये आहेत, काही या गाथ्यामध्ये हो साडेचार देव देहूकर महाराजांनी गाथ्यामध्ये साडेचार हजार अभंग आहेत, काही कडे महाराजांनी गाथलेला साडेपाच हजार अभंग आहेत. ओ अभंग वेगवेगळे असतील, हो जास्त असतील कमी असतील, पण नव्वद टक्के समाज आमचा देवडीकर गाथा प्रमाण मानतो. दोन्ही डोळ्याने आणले पण गाथा तोंडपाठ केला. त्र्याण्णव चौऱ्याण्णव पंच्याण्णव मध्ये हैदराबादला सप्ताह केला मागं न भूतो न भविष्य ते नुमाईश मैदानामध्ये भाग्यनगरला. ओ बाबा महाराज सत्र जगन्नाथ महाराज पवार ही दिग्गज मंडळी या हैदराबाद नगरीमध्ये आपण आणली होती त्यावेळेस. त्या काळामध्ये एक नंबरचा कार्यक्रम छत्तीस मंडळ हैदराबादमध्ये एकत्र करून तसं आमच्या वडिलांच्या अध्यक्षतेखाली मोठा सप्ताह झाला या हैदराबादला. हो त्यावेळेस हो नगर जिल्ह्यामध्ये पाथर्डी तालुका आहे, जाड देवळा म्हणून गाव आहे, त्या जाड देवळ्यामध्ये मुकुंद काका महाराज जाड देवळेकर सध्या जिवंत आहेत. दोन्ही डोळ्याने आंधळे पण ज्ञानश्री तोंडपाठ आहे. गेल्या वर्षी मी त्यांना आमच्या बसवकल्याण नगर रायपळी माझ्या आजोबांचं समाधीस्थान आहे, माझ्या वडिलांचं समाधीस्थान आहे, मोठं मंदिर आहे, आता आहे पुढच्या महिन्यात सप्ताह पाडव्याला, तिथे मी त्यांना गेल्या वर्षी आणलं कीर्तनाला. ओ दोन्ही डोळे आंधळे आहेत. ओ मुकुंद काका जाड देवळेकर ज्ञानश्री तोंडपाठ.
त्यावेळेस आम्ही पारायण केलं इथं नुमाईशला, व्यासपीठाला आम्ही चौघजण होतो. हो उमाकांत महाराज, मी, हो बाळकृष्ण महाराज खडक उमरगेकर, मारुती महाराज हासगेकर आणि बोळेगावचे भागवत महाराज गेले बिचारे यंदा. भागवत महाराजांनी भरपूर सेवा केली इथं. हो बोळेगावकरांनी या महाराजगंजला महिना महिना कीर्तन करणे भागवत महाराज बोळेगावकर, ही जुनी माणसं आहेत. हो आता काशीराम महाराज, काशीराम महाराज महती आम्हाला आता कळलं, पण गेलं त्यांची आम्हाला महती कळलं. ही सात सात दिवस बिचारी काय राहतात तिथं, काय समाजांच्या पाठीमागे धावतोय, काय समाजांना मानतोय, काय यांच्या पाया पडतोय, त्याग या महापुरुषांचा काहीतरी आहे. हो म्हणून समाज माग आहे. साधी माणसं. हो मी आत्ता जेवतो म्हणलं हे आमचे वैष्णव काशीराम महाराज आणि शास्त्री काशीराम महाराज, हो यांचा अभ्यास आहे. हो न्यायिक काशीरामाचा अभ्यास आहे जगाच्या उद्धाराकरता आमच्या काशीराम महाराज. आज हो आमच्या काटेधनमध्ये आज हा जो एवढा मोठा बदल झाला ह्याला एकमेव कारण म्हणजे आमचे सद्गुरू काशीराम महाराज आहेत. ओ खडकाळ रानामध्ये आज तुम्ही आज एवढं मोठं पीक उभा केले परमार्थाचं, हे फार अनंत उपकार आहेत. नवे नवे जोपर्यंत चंद्र सूर्य आहे तोपर्यंत तुमचं नाव अजरामर राहणार आहे. ही ताकद आहे, लक्षात ठेवा तुम्ही. मोठी ताकद आहे या लोकांची, सेवा आहे, सेवा भाव आहे. हो दुसरे महाराज कीर्तना बसत नाहीत आमच्या, दीड अभंग पाठ नाही, लय रुबाब. पण आज एवढी मोठी व्यक्ती, मग एवढी मोठी माणसं आज नम्रतेपणे, हो त्यांचे आमचे संबंध आजचे माझ्या वडिलांपासून त्यांचे आमचे संबंध आहेत. ह्यांच्या गावी माझ्या दिंडीचा वर्षाला मुक्काम आहे. हो या राजनाच्या लोकांचे फक्त दोन महाराज लोक श्रद्धा आहे, एक औशेकर घराणा, एक आमचा हंडे महाराज घराणा. तिसरा महाराज अजून यांच्या गावात नाहीये. हो लक्षात ठेवा तुम्ही, आता सप्त्याला आणतात तो भाग वेगळा. हो पण खरी श्रद्धा आमच्या घराण्यावर आणि औशेकर महाराजांचा गुरु घराणा, या दोन घराशिवाय हो मान्य करण्यात राजनाचे लोक, लक्षात ठेवा तुम्ही. एक प्रेम आहे. ओ आज तुमच्या काटेदांची सगळी माझ्या आमच्या हांडे घरा आमच्या वडिलावर प्रेम करणे, माझ्यावर प्रेम करणे, आज जवळ सत्तर ते ऐंशी लोकांचे फोन मला. कुठलाही मनुष्य कुठल्याही महाराजाला फोन करत नसतो, पण आपले महाराज हांडे महाराज आहेत, आपल्या भागातले आहेत, आपल्या गावाला यायला नाहीत. सत्तर ते ऐंशी लोकांचे फोन मला सकाळपासून, महाराज तुम्ही कुठं आलात, महाराज तुम्ही निघालात का, तुम्ही नक्की येणार का, तुम्ही येणार का, भागवत महाराज येणार, सारखे फोन मला. हो शेवटी मला चंद्र, फक्त मी चंद्रकांतलाच माहित होतं मी कधी किती वाजता इथं हैदराबादमध्ये आलो. मी सकाळी आलो साडेआठ साडे दहा वाजता मी हैदराबादमध्ये आलो. पण जरा ते आमचे एक पाहुणे आमचे जरा आजारी होते, तिकडे सिकंदराबादला मी गेलतो, भेटला आमचे मेवणे सगळे म्हणजे बहीण, ते आम्ही तिथे जाऊन भेटून त्यांना मग अशी सात वाजता तिथं इस्लाम बाजारला आलो. पण एक प्रेम आहे, कोण कोणाला फोन करतंय शिवाजी पाटील पण आपल्या भागातले महाराज आहेत, आपले माणसं आहेत. या भूमिकेतनं आज आम्ही पंचवीस तीस वर्ष हो हैदराबाद आम्ही सेवा केली, आमच्या वाडवडिलांनी सेवा केली, चाळीस पन्नास वर्ष माझ्या वाडवडिलांनी या हैदराबाद सेवा केली. हो यांचे धर्मराजचे वडील विष्णू विष्णुदास माने महाराज गेले बिचारे, हो त्यांचे फार मोठं योगदान आपल्या वारकरी संप्रदायामध्ये. हो हैदराबादमध्ये हो प्रत्येक मंडळात जावं, भजन करावं, कीर्तन करावं, त्यांना प्रेरित करावं, एक मोठी त्यांची सेवा आहे हो माने घराण्याची, लक्षात ठेवतो मी. असे एक मोठी अशी त्यागी माणसं आपल्या संप्रदायामध्ये, अशा काटेदरमध्ये काही नसताना आज आमच्या काशीराम महाराजांनी आज एवढा मोठा सोहळा, एवढं मोठं चिंतन, एवढं मोठं भजन, विशेष म्हणजे एवढं मोठं अन्नदान. आज आमच्या शहाजीरावांचं उच्चेंचं आज अन्नदान होतं. आज शहाजीराव उच्चे आम्हाला भेटली, मग अशी मला रामराम केला. हो म्हणजे महाराज मला ओळखलं म्हणून तुम्ही सगळे तुमच्या भावांना ओळखतो म्हणून मी म्हणलं. त्यांचे भाऊ मारुतीराव माझे दोस्त होते. हो वैयक्तिक सप्ताह आंबे, त्यांचं गाव आंबेशिंगी आहे. आज त्यांचं अन्नदान, आज योगायोग त्यांचे बरेच दिवसांनी त्यांची माझी भेट झाली. असे संबंध तुमच्या आमच्या आहे आणि अशी सेवा तुमच्या हातून घडते. ओ आमचे चंद्रकांत महाराज, गोपाळ ही दोघं चौघं एक मोठी कष्ट, विशेष म्हणजे तुमच्या सगळ्यांचं सहकार्य आहे. या सहकार्यातून सर्वांच्या हा कार्यक्रम होतोय. विशेष म्हणजे महिलांचं फार मोठं योगदान आहे बिचाऱ्यांचं. हो लक्षात ठेवतो मी, एक सगळ्यांच्या सहकार्य बाबा हे तुम्ही उत्सव साजरा करते, आनंदाची गोष्ट आहे. अशी सेवा तुमच्या आमच्या हातून घडावी. ओ आणि काशीराम महाराजांनी असंच या लोकांना मार्गदर्शन करावं, यांचा उद्धार करावा. ओ ही पांडुरंग माऊलीचरणी हो विनंती करतो आणि ती सेवा करण्यात आमच्या काशीराम महाराजांना उदंड आयुष्य द्यावं. हो त्यांच्या हातून सेवा करून घ्यावी एवढी पांडुरंग चरणी मी प्रार्थना करतो. सांगण्याचा माझा उद्देश कोणता आहे? हो आंधळा कोण आहे, पांगळा कोण आहे? हो खरा आंधळा म्हणजे तुम्ही आम्ही आम्ही डोळे असून आम्हाला पाठांतर नाही आहे, पण काही लोकांना डोळे नाही आहेत पण पाठांतर आहे. हा अभ्यास आहे, लक्षात ठेवतो तुम्ही. आणि काही डुप्लिकेट आंधळे आहेत. हो डोळे आहेत लोक, डोळे दाखवून भीक मागायचा, आंधळे विशुदे आंधळे विशुदे आंधळे विशुदे, असे लय डुप्लिकेट आंधळे. हो एका सिनेमा थिएटर पुढं आंधळ बसलो तर भीक मागत, डोळे दाखवून, त्याला डोळे होते पण डोळे दाखवून भीक मागायचं, आंधळे भिक्षू दे, आंधळे भिक्षू दे, आंधळे. साहेबाला खिशाला रुपये काढला, हातात ठेवला, पुढे गेलं निघून. डोळे उडून उघडले. हो साहेब इकडे म्हणला, सकाळपासून सिनेमा थिएटर पुढे राव भीक मागतोय राव म्हणला, आणि तुम्ही खोटा रुपये दिलाय. साहेब म्हणजे तुला दिसतंय? हा दिसतंय की म्हणला. मग हिथं का बसलास? आंधळ्याच्या बदली बसलोय म्हणला. सध्या आंधळ्या लोकांच्या बदल्या व्हायला लागलेत, आंधळ्याच्या बदली बसलोय म्हणला. मग साहेबांनी विचारलं, मग हिथला आंधळ कुठं आहे? पिक्चर बघतोय म्हणला. आता हा आंधळा म्हणावं कोणाला? आंधळ तो आंधळा नाही. ओ आंधळा म्हणजे हा आंधळा आहे. आंधळ्या पांगळ्याच्या माध्यमातून, हो जोगीच्या माध्यमातून, वासुदेवाच्या माध्यमातून, अशा अनेक माध्यमातून संत मायबापांनी समाजामध्ये जनजागृती केली. तसं आजच्या अभंगामध्ये तुकोबर आहे एक वैद्याची भूमिका घेऊन, एक डॉक्टरची भूमिका घेऊन तुम्हा सर्व जीवन औषध न करत. कोणतं औषध आहे? ब्रह्मरस घे काळ, तुकाराम एक वैद्यकीय भूमिका घेऊन, डॉक्टरची भूमिका घेऊन तुम्हाला.